लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या आणि पाचव्या टप्प्यासाठी राज्यासह देशभरात प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज राज्यात दोन प्रचारसभा घेतल्या. धर्माच्या आधारावर आरक्षण देण्याचं अत्यंत घातक षडयंत्र इंडी आघाडी रचत असल्याचा आरोप पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अहमदनगर इथल्या प्रचारसभेत केला. इंडी आघाडीतले प्रमुख नेते लालू यादव यांनी स्पष्टपणे याची वाच्यता करून या षडयंत्रावर मोहर उठवली आहे, असं ते म्हणाले. काँग्रेसचा संपूर्ण जाहीरनामाच मुस्लिम लीगचा दिसून येतो, तर भाजपाचा जाहीरनामा हा विकासाचा आहे. यंदाची निवडणूक संतुष्टीकरण आणि तुष्टीकरण यामधली आहे. काँग्रेस आणि इंडी आघाडीला मतपेढीसाठी तुष्टीकरण करायचं आहे, तर रालोआला जनतेला संतुष्ट करायचं आहे, असं ते म्हणाले. भाजपा देशाची राष्ट्रीय सुरक्षा, गरीब कल्याण, देशाचा स्वाभिमान, सन्मान या मुद्द्यावर काम करत आहे. काँग्रेसकडे मात्र जनतेच्या मुद्द्यावर बोलण्यासारखं काहीच नाही, अशी टीका त्यांनी केली. काँग्रेसचे नेते राष्ट्रीय सुरक्षेबाबत असंवेदनशील आहेत. मुंबईवर झालेल्या दहशतवादी हल्ल्याबाबतही शहीद पोलीस अधिकाऱ्यांचा अवमान ते करत आहेत, असं मोदी म्हणाले.
कांग्रेस पाकिस्तान को आतंकी हमलों में क्लीन चिट दे रही है. कांग्रेस पार्टी आतंकियों को बेकसूर होने का सर्टिफिकेट जारी कर रही है.